गुप्त भीमाशंकर यांची पिंड इथे खाली आहे. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोचलो आहे गुप्त भीमाशंकर. या या नदीला पाणी वाढायच्या आत आपल्याला ही नदी क्रॉस करावं लागणार आहे. पण जिथून भीमा नदीचं उगम होणार आहे ते भीमा नदीचं मंदिर हे या या ठिकाणी आहे. नमस्कार मित्रांनो, मी मोहन मराठे आपले हार्दिक स्वागत करत आहे. आजच्या भागामध्ये आपण पुणे जिल्ह्यातील अष्ट बारा ज्योतिर्लिंगापैकी असलेले एक ज्योतिर्लिंग भीमाशंकर हे बघण्यासाठी जाणार आहोत. भीमाशंकर हे जुन्नरच्या पुढे जा गेल्यानंतर भीमाशंकरला जावं लागतं. आपण आता भीमाशंकर या ठिकाणी जाणार आहोत. मित्रांनो, भीमाशंकर हे जे तीर्थस्थळ आहे हे पुणे जिल्ह्यामध्ये खेड तालुक्यामध्ये वसलेलं आहे. सह्याद्रीच्या ज्या पर्वतरांगा आहे त्या सह्याद्रीच्या मुख्य पर्वतरांगेमध्ये भीमाशंकर हे तीर्थस्थळ ब वसलेलं आहे. भीमाशंकर हे का प्रसिद्ध झालेलं आहे तर भीमाशंकर हे तिथल्या घनदाट जंगलामुळे आणि त्यानंतर तिथे असलेलं जे पाणी, पाऊस, भीमा नदी भीमा नदी ज्या ज्या भीमा नदीचा भीमाशंकर इथून उगम होतो अशा भीमा भीमा नदीमुळे भीमाशंकर हे प्रसिद्ध झालेलं आहे. भीमाशंकरची अजून एक दुसरं वैशिष्ट्य म्हणजे भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी सहावे क्रमांकाचे ज्योतिर्लिंग हे भीमाशंकर आहे. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये भीमाशंकर मंदिर दाखवण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करत आहे. चला, भीमाशंकरपासून पाच किलोमीटर अंतरापर्यंत अशी गाड्या थांबवण्यात येतात आणि त्याच्यानंतर अशी इथं ही पार्किंग सुरू करण्यात येते. ही संपूर्ण पार्किंग कार पार्किंग आहे. <clears throat> इथून आपल्याला एस टी महामंडळाच्या बसमध्ये बसून पूर्ण मंदिरापर्यंत ते घेऊन जात असतात. आता आपण बसमध्ये बसू आणि लवकरात लवकर मंदिर गाठण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, वातावरण खूप सुंदर झालेलं आहे, पाऊस थोडा कमी आहे. फायनली मित्रांनो, आपण भीमाशंकर इथे पोहोचलेलो आहे, परंतु आज शनिवार असल्यामुळे खूपच जास्त गर्दी आहे. आपण बघू शकता, साधारणतः एक किलोमीटर अंतरापर्यंत गर्दी दिसते. तरी काही नाही, आपण करू दर्शन व्यवस्थित. तर मित्रांनो बघा, आता हे आपण मंदिर परिसरात जाण्यासाठी हे मुख्य दर गेट तयार करण्यात येत आहे मंदिर ट्रस्ट मार्फत. अशा पद्धतीने आपण या गेटच्या मधून इथे आता मंदिर उतरण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, बरेचसे मंदिर हे वर चढून जावं लागतं, परंतु भीमाशंकर हे मंदिर खाली उतरून जावं लागतं. अशा पद्धतीने भीमाशंकर मंदिर बांधलेलं आहे आणि भीमाशंकर मंदिर हे सुमारे बाराशे वर्षापूर्वी हेमाडपंथी पद्धतीने बांधण्यात आलेले आहे. अतिशय सुंदर असं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. या गावातील गावकऱ्यांच्या सांगण्यानुसार या मंदिरामध्ये त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती राजाराम महाराज हे सुद्धा श्रावण महिन्यामध्ये भीमाशंकराचं दर्शन घेण्यासाठी येथे येत असत. दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आता आम्ही मंदिराच्या बॅक साईडला आहे. हा मंदिराचा कळस आपणास दिसत असेल. आज खूप गर्दी असल्यामुळे आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे आतमधले दर्शन आपणास करता आले नाही किंवा दाखवता आले नाही. तर दुरून का असेना मंदिराच्या कळसाचं दर्शन घेऊन घ्या. आपलं भीमाशंकरचं दर्शन झालेलं आहे. आता आपण इथं चार प्रसिद्ध ठिकाणे आहेत, त्याच्यापैकी पहिलं आहे गुप्त भीमाशंकर. आता आपण गुप्त भीमाशंकर बघणार आहे. आणि ति तिथून पुढे नागफणी, कोकणकडा, सीताराम बाबांचा आश्रम आणि जिथून भीमा नदीचा उगम होतो ते मंदिर, असे चार ठिकाणं आपण बघणार आहोत. तर आता आपण गुप्त भीमाशंकर मंदिर जिथे तिथे जाणार आहोत. चला. भीमाशंकर हे मंदिर पूर्णपणे जंगलाने वेढलेलं आहे. आपण इथे बघू शकतात हे असं जंगल. आता या जंगलातनं आपण गुप्त भीमाशंकर या ठिकाणी चाललेलो आहे.
गुप्त भीमा येथे जाण्यासाठी असा या मार्गाने प्रवास करावा लागतो, पूर्ण जंगलातून. हे बघा मित्रांनो, असं जंगलातून जावं लागतंय, पूर्णपणे जंगल. मेन भीमाशंकरचं जे मंदिर आहे ना, मोठं मंदिर, त्याच्या बॅक साईडने हा रस्ता जातो. त्याच्या मागून गुप्त भीमाशंकर या ठिकाणी हा रस्ता जातो. खूप छान असा निसर्ग आहे.
बोल बम बोल बम बोल बम.
रस्त्यात येत असताना हे काही मित्र भेटले, ते एम पीकडून आलेले आहेत. ते सुद्धा गुप्त मा भीमाशंकरचं दर्शन घेण्यासाठी माझ्यासोबत जॉईन झाले आणि आता आम्ही सोबतच दर्शन घेणार आहोत.
एक बार पीछे देख के, हाँ देख तो लो, हाँ चलो.
हां, लेता लो दो मिनिट. आता ही नदी क्रॉस करून जायचं आपल्याला. आता मित्रांनो दुपारचे दीड वाजलेले आहेत, परंतु या ठिकाणी आपण बघू शकता या घनदाट जंगलामध्ये आपण जर रस्ता चुकलो तर इथं मोबाईलला बी नेटवर्क नाही आणि रस्ता जर चुकलो तर लवकर आपण रस्ता शोधू शकणार नाही. त्यामुळे जिथून पायवाट आहे तिथूनच आपण मार्गक्रमण केला पाहिजे किंवा जी पायवाट आहे त्या पायवाटेने सरळ चालत राहायचं. आता आपण जवळ आलेलो आहे मित्रांनो, पाण्याचा आवाज आपल्याला येत असेल. तर मित्रांनो आता आपण येऊन पोचलो आहे गुप्त भीमाशंकर या ठिकाणी. हे बघा खाली गुप्त भीमा नदी ही वाहत आहे. आता आपण खाली उतरतोय. खाली उतरण्यासाठी थोडी निसटती जागा आहे.
गुप्त भीमाशंकर त्यांची पिंड इथे खाली आहे. मी तुम्हाला आता खाली घेऊन जातो तिकडे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही नदी क्रॉस करून तिकडे जायचं आहे. तिकडं गेल्यावर खाली उतरायचं आहे त्या रस्त्याने, त्या रस्त्याने आपल्याला खाली उतरायचं आहे. खाली उतरून मग असं इथे या या ठिकाणी खाली जायचं आहे. आपण खाली उतरत आहोत, पाऊस सुरू झालेला आहे. आता गुप्त भीमाशंकर या ठिकाणी आलेलो आहोत. गुप्त भीमाशंकर हे मुख्य भीमाशंकर मंदिराच्या मागील बाजूने सुमारे दोन किलोमीटर अंतर पायी चालून घनदाट जंगलातनं आल्यानंतर खाली यावं लागते आणि त्या ठिकाणी भीमा नदी ही पुन्हा दिसते. त्या भीमा नदीच्या इथे गुप्त भीमाशंकर हे जे मी तुम्हाला दाखवतो आहे ना मित्रांनो, हे गुप्त भीमाशंकर इथे ही पिंड आपणास दिसत असेल, हे आहे गुप्त भीमाशंकर. मित्रांनो, पाऊस खूप जास्त वाढलेला आहे. आता आपल्याला इथून निघावं लागेल. अशा पद्धतीने मी तुम्हाला गुप्त भीमाशंकर यांचं दर्शन करून दिलेलं आहे. आता या नदीला पाणी वाढायच्या आत आपल्याला ही नदी क्रॉस करावं लागणार आहे. मित्रांनो, मी तुम्हाला गुप्त भीमाशंकर मंदिर दाखवलं ते खाली. आता आपण जिथून भीमा नदीचं उगम होणार आहे ते भीमा नदीचं मंदिर हे या या ठिकाणी आहे. आता आपण आपणास मी त्या ठिकाणी घेऊन जातो, चला. मुख्य महादेव मंदिराच्या गेटजवळ आल्यानंतर आपण डाव्या हाताला एक रस्ता जातो, तो रस्ताच आपल्याला भीमा नदीचं उगम ज्या ठिकाणी झालेलं आहे त्या ठिकाणी घेऊन जातात. मित्रांनो, थोडी सटकती जागा आहे, त्यामुळे इथे सटकण्याचे खूप जास्त चान्सेस आहे. तर आपण भीमा नदी ज्या ठिकाणी
हो, हा माणूस चांगला याला घ्या.
मंदिराचं काम चालू आहे, तर त्यांनी हा असा पर्यायी मार्ग, कच्चा रस्ता इकडून दिलेला आहे आणि इथून असं वरती जायचं आहे. तर आपण अशा पद्धतीने उगम स्थानाजवळ आलेलो आहे. तर हे आहे भीमा नदीचं उगम स्थान.
दोन्ही हातात. ओम नमः शिवाय, ओम उगमस्थान. हरि ओम नमः शिवाय. साहेब घ्या.
काय त्यांना विचारा ना.
हो हो, प्याचा डोक्यावर थोडं म्हणजे तसं म्हणजे दोन थेंब अंगावर पडले.
ओम भीमाय नमः, ओम भीमनदे नमः.
माऊली ओम नमः शिवाय. देवाची का? ओम नमः शिवाय.
ही भीमा नदी उगमस्थान.
हां, तर या ठिकाणी आपण बघू शकतो.
हा भाई, पाणी इथून कुठं जातं?
हे मंदिराकडे जातं आणि मंदिरापासून गुप्त भीमाशंकर पासून मोठी नदी होते.
असं आहे का? पण मग जायला जायला इथं मार्ग कुठं आहे?
डायरेक्ट हे गुप्त होतं इथं डायरेक्ट.
इथं गुप्त होता असं.
तर मित्रांनो, आपण जे गुप्त भीमा शंकर ज्या ठिकाणी जाऊन आलो तर ह्या ठिकाणी ही नदी इथून उगम झाल्यानंतर इथून कुठेही दिसत नाही आणि ती डायरेक्ट ते गुप्त जिथं गुप्त भीमाशंकर आपण बघितलं त्या ठिकाणी त्या ठिकाणी ती दिसते डायरेक्ट.
हे खोले का बाबा?
पायरी
मित्रांनो,
किती खोल आहे बाबा ते?
हे बारा ते बारा तेरा फुट असेल जवळजवळ.
दहा बारा फूट आहे म्हणे.
बारा तेरा फूट खोल आहे खाली.
हा.
कुठले तुम्ही?
धुळे.
धुळ्याचे, आम्ही पण धुळ्याचे.
आम्ही पण धुळ्याचेच आहे ना.
धुळ्याचे आहे तुम्ही?
हा मग हा, मामाचा मुलगा आहे, एस टी महामंडळाला लक्ष्मीकांत मराठे क्लार्क.
तर या ठिकाणी आपल्या धुळ्याचेच आपल्याला काही भगिनी भेटल्या आहेत एस टी महामंडळाच्या.
लक्ष्मीकांत मराठे.
तर आता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून भीमा नदीचा उगम ज्या ठिकाणी आहे ते बघितलं मित्रांनो. आता आपला पुढचा जो स्पॉट होता कोकणकडा आणि नागफणी, परंतु इथल्या स्थानिक नागरिकांनी सांगितलं की बुवा आता हे धुके असल्यामुळे कोकणकडा व नागफणी हे या वातावरणात दिसत नाही, त्यामुळे आता आपल्याला इथे स्टॉप करावा लागेल हा व्हिडिओ. आणि मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.